नवीन खेळ खेळणार आहोत. खेळाचं नाव आहे रुमाल उचलणे. खेळाचं नाव काय आहे?
रुमाल उचलणे.
की नाही? जरा गमतीशीर मजेशीर खेळ आहे. आवडेल ना तुम्हाला? ठीक आहे. अगोदर मी पहिल्यांदा खेळाचे नियम सांगते. आता दोन ओळी केलेल्या आपण. ही एक ओळ केलेली आहे, ही एक ओळ केलेली आहे. आता मी क्रमांक घेणार आहे तुमची. प्रत्येकाने आपापला क्रमांक किती आहे तो लक्षात ठेवायचा आणि ज्या क्रमांकाला मी बोलवेन त्या दोन्ही ओळीतले ते क्रमांक येतील आणि जो पहिल्यांदा रुमाल उचलेल तो जिंकेल आणि जो पहिल्यांदा रुमाल उचलणार नाही तो काय होईल? हरेल. ठीक आहे, समजलं? आता क्रमांक घेऊया आपण. तुम्हाला एक, मोठ्याने बोलायचं.
5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 14, 16.
12. ठीक आहे, प्रत्येकाचे क्रमांक ध्यानात राहिले? हा, आता पुन्हा या ओळीत घेऊयात आपण. हा? तू म्हण बाळा, एक,
2, 3, 4, 5, 6,
7, 8,
9, 10, 14,
15. ठीक आहे. बघा स्वराज, लक्ष दे. दोन्ही ओळीत 17 17 विद्यार्थी आहेत. किती ओळीत आहे?
17 17.
आता मी बघा एक कोणता तरी एक क्रमांक घेणार आहे. प्रत्येकाने तयार राहायचं आहे. नंबर 6. आता हे ओळीत 6 नंबर कोण आहे? ये ना पुढे, तू यायला पाहिजे होतं की नाही पटकन? म्हणजेच काय बघा, आपला नंबर आपल्या स्वराने लक्षात पाहिजे. रुद्र जिंकलेला आहे. रुद्र काय, सॉरी, राजवर्धन जिंकलेला आहे. ठीक आहे, चला आता यानंतर प्रत्येकाने आपला क्रमांक लक्षात ठेवायचा. मी आता पुढचा क्रमांक घेते. पटकन दोन्ही ओळीतली पण येणार आहेत. कळालं? नंबर 4. या ओळीतला 4 नंबर कोण होता? यश. पण यशच्या आठवणीतच नाही आपला 4 नंबर आहे. यशच्या आठवणीतच नाही. बरोबर, इकडे पुढे लक्ष द्या. स्वरालीनं बरोबर 4 नंबर घेताच पटकन पुढे आली आणि रुमाल उचलला, म्हणून कोण जिंकलेले आहे? बरंच स्वरालीसाठी टाळ्या वाजवा. ठीक आहे, आता बघा, आता मी पुढचा नंबर घेते. आता मी याच्या पुढचा नंबर घेत आहे. नंबर घेते 10. दोघं पण खूप सतर्क होती, खूप सावध होती. मी 10 नंबर घेतात दोघंही पटकन आले. पण त्यात सुद्धा कोणीतरी जिंकतो, कोणीतरी हरतो की नाही? मग तसं काय केलं, आशिकने पटकन रुमाल उचलला. थोडस सोहन कमी पडला, पण जिंकला कोण? आशिक. बरं, काय वाजवा. आणि सुद्धा.
चांगला प्रयत्न केला, पण सगळ्यांसाठी सुद्धा टाळ्या वाजवा. चला, आता यापुढे, आता यापुढचे नंबर सगळे तयार आहात? बघू, तयार. नंबर 7. बघा, नंबर 7. यावेळी कोण होता 7? श्लोक. श्लोक आठवणीत नाही राहिलं. आहे की नाही? साठी जोरात टाळ्या वाजवा. ठीक आहे. अशा पद्धतीने आपण हा नवीन खेळ घेतलेला आहे. बंद.